डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा तालुका अलिबाग जिल्हा रायगड यांच्या वतीने अहिल्यानगर शहरामध्ये रविवारी दिनांक दोन मार्च रोजी सकाळी आठ ते दहा या वेळेत महास्वच्छता अभियान राबवण्यात आले या अभियानात डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या स्त्री सदस्यांसह एकूण सहाशे अठ्याहत्तर जणांनी सहभाग नोंदवला या स्वच्छता अभियानामध्ये एकूण सहा पॉईंट पाच साडेसहा टन कचरा संकलित करून त्याची इतरत्र विल्हेवाट लावण्यात आली अहिल्यानगर शहरातील कापड बाजार रोड पुणा गाडगेळ पेट्रोल पंप ते कराचीवाला चितळे रोड महाराष्ट्र बँक ते आडते बाजार नवी नवीपेठ शहाजीराजे रोड अशा तीन ग्रुपमध्ये वरील ठिकाणाहून स्वच्छता अभियानाचा शुभारंभ करण्यात आला सकाळी आठ ते दहा या वेळेत हे स्वच्छता अभियान राबवण्यात आले यावेळी स्वच्छता अभियानासाठी लागणारे कुदळ खोरे घमेले सारखे उपकरणे हातात घेऊन श्री सदस्य हे अभियान राबवत असताना एकाग्र होऊन श्रमदान करताना दिसत होते सुमारे साडेपाच किलोमीटरपर्यंतचा रस्ता अभियानाद्वारे चकचकीत करण्यात आला स्वच्छता अभियान प्रसंगी श्री सदस्यांच्या हाती असलेला डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचा बॅनर तसेच मास्क व हँड घालून स्वच्छता करणारे श्री सदस्य हे नगरकरांचे आकर्षण ठरले होते अहिल्यानगर शहरातील विविध परिसरात शिस्तबद्ध पद्धतीने झालेल्या स्वच्छता अभियान प्रसंगी एकाग्र होऊन श्री सदस्यांसह इतर संस्थेचे स्वयंसेवक असे एकूण सहाशे अठ्ठ्याहत्तर जणांनी सहभाग नोंदवला यावेळी महानगरपालिकेच्या वतीने कचरा संकलित करण्यासाठी घंटागाडी ट्रॅक्टर या वाहनांची व्यवस्था करण्यात आली होती यावेळी झालेल्या स्वच्छता अभियानाच्या प्रसंगी महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त यशवंत डांगे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते यावेळी डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आतापर्यंत राबवित असलेले उपक्रम व कार्याची माहिती संयोजकांच्या वतीने देण्यात डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने आयुक्त यशवंत डांगे यांचा सत्कार यावेळी करण्यात आला प्रतिनिधी सुधीर चव्हाण अहिल्यानगर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने त्यांच्या जयंतीच्या औचित्यानिमित्त अहिल्यानगर शहरामध्ये आज स्वच्छता अभियान राबवण्यात आले हे अभियान कापड बाजार परिसर चितळे मार्केट नवीपेठ दाणेडबरा घासगल्ली मोची गल्ली या परिसरामध्ये राबवण्यात आले सकाळी सात वाजल्यापासून सद्गुरू परिवारातील पाचशेच्याहून अधिक सदस्य स्वयंशिस्तीने आणि उत्स्फूर्तीने सहभाग घेतला